अधिरा मला सांग ना काय बनवू मी?
हा
आज जेवण बनवायचं काय कळतच नाहीये मला.
काय
काय बनवू?
या गणेश बोलतोय की घरच्यांना कुल्ला बनव गणेश
काय करा?
घरच्यांना उल्लू बनव.
उल्लू बनवा. आणि उल्लू बनवून त्याने पोट भरणार?
हा
हो भाजी बनवायची काहीतरी ना काय सांग ना मला भाजी एक.
अं, मोसम सुरमई बनवूया
सुरमई? बाप रे आज शनिवार आहे ना सॉरी मंगळवार आहे ना आज. मग मंगळवारचं कुठे खातो आपण?
आज अक्कीची भाजी ओके करेलाची भाजी
कशाची भाजी? हा? करेला बाप रे करेला बाबा खात नाहीत. मग काय बनवायचं?
मग माझी फेवरेट भाजी बनवते नाव आवडेल
पण तू सांग ना करेला बाबा खात नाहीत तर काय बनवू?
आणि मग हे वाला बनवा बटाटा
काय? बटाटा? बटाटा बनवला तर वाताचा प्रॉब्लेम वाढतोय आणि रोज काय बटाटा बटाटा थांब देतोय तो. ब बटाट्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलाय. काय भाजीला सुचना की कर बटाटा. काय भाजीला सुचना की कर बटाटा. मग तू सांग.
भाजी बोलूया भाजी जाते दिवाळी
दुसरं सांग काहीतरी. सांग ना काय बनवूया दुसरं.
अं, भाजी
नीट सांग ना बाळा असं काय कर.
भाजी
भाजीच पण काय बनवू भाजी?
हा टमाटरची भाजी
टमाटरची भाजी? वाव मस्त ऑप्शन आहे.
आहा टमाटर भले नदीला आहा मग काय आणलंय
पण टमाटर आणली नाही ती की बाजारातून. बाजारात जावं लागल कोबी आणलाय.
मग कोबीची भाजी बनवा
कोबीची भाजी खावीशी नाही वाटत मलाच आवडत नाही कोबी.
आज तुम्ही नका खावा तुम्ही मिस्त्री करणार आहे तुम्ही तिकडे खा आणि बाकीच्यांना कोबी भाजी द्या
हा बाकीच्यांना काय काय?
कोबी आणि बाकीच्यांना पण शिकवून
हा बापरे.
हा मोठे श्रीखंड आणा
श्रीखंड होय माझ्यासाठी आणि बाकीच्यांना काय देऊ कोबीची भाजी होय.
हा हा
अय्या अय्यो हुशार आहे.
आणि त्यांचं पोट भरेल
हा आणि मी एकटीच खाऊ ना श्रीखंड?
हा आणि आम्हाला पार्सल द्या आम्ही तुम्हाला पिझ्झा पार्सल देतो
हा. हो बघ बघ यांना पार्सल द्या श्रीखंडचं आणि हे आम्हाला पिझ्झा पार्सल करणार.
आम्ही घरी बनवणार हा चीज पिझ्झा
काय पिझ्झा? अरे वा मला पण दे. चीज पिझ्झा बाप रे.
मला नको तुमचा चीज पिझ्झा.
तुला नाही आईला
तुला नाही आईला देणार तेवढी ती हा.
मला नको तुमचा चीज पिझ्झा.
अजून अजून सांग ना काय बनवूया?
नाही अजून तुम्ही सांगणार आहे बस
ठीक आहे. धन्यवाद मिनी ब्लॉग बघितल्याबद्दल. आदिरा बराबर.
अधिरा कशी आहे बाळ?
बाय.
बरी आहे.